नमस्कार, मी धनंजय सानप, the Agrowon शोमध्ये तुमचं स्वागत. मराठवाड्याचा विषय आला की दुष्काळाच्या पाऊल खुणा दिसायला लागतात. दर दोन तीन वर्षांनी मराठवाड्याच्या पाचवीला दुष्काळ पुंजलेला आहे. यंदा ही परिस्थिती फारशी काही वेगळी नाही आहे. दिवसेंदिवस उन्हाची तीव्रता वाढत चालली आहे, तशी मराठवाड्याच्या प्रकल्पांमधली पाणी साठ्याची पातळीसुद्धा झपाट्यानं कमी होते आहे. त्यामुळे कोरड्या पडणाऱ्या प्रकल्पांची संख्या वाढली आहे. तब्बल एकशे बारा लघु मध्यम प्रकल्प पूर्णपणे आटले आहेत, तर तीनशे आठ प्रकल्पातील पाणीसाठा जोत्याच्या खाली गेला आहे. त्यासोबतच दोन मोठे प्रकल्प मृतसाठ्यात जमा झाले आहेत. हा आहे आजचा मराठवाड्यातील पाण्याचं चित्र. याशिवाय आणखी दोन तीन प्रकल्प जवळपास मृतसाठ्याच्या उंबरठ्यावरच आहेत. वाढत जाणारी उष्णता आणि त्यासोबत गंभीर होणाऱ्या दुष्काळानं मराठवाड्याला चौ बाजूने घेरलाय. मग मराठवाड्यातील धरणांची पाणी पातळीची नेमकी अवस्था काय आहे, जिल्हानिहाय प्रकल्पांमध्ये किती पाणीसाठा शिल्लक आहे, हीच आजची सर्वात मोठी बातमी. पण त्याआधी अहमदनगर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेनं पीक कर्जाबद्दल काय निर्णय घेतलाय, केंद्र सरकारनं कलानामक तांदळाच्या किती निर्यातीला परवानगी दिली आहे, यावरही बोलूया. आजची पहिली बातमी. वर्धा, यवतमाळ, हिंगोली, नांदेड, परभणी, बीड, लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली, कोल्हापूर आणि सिंधुदुर्ग अशा बारा जिल्ह्यातून शक्तीपीठ महामार्ग जाणार आहे. या बारा जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी एकजूट करून हा प्रकल्प रद्द करण्यासाठी आंदोलन करण्याचं आवाहन माजी खासदार राजू शेट्टी यांनी राज्यभरातील कार्यकर्त्यांना केलंय. शक्तीपीठ महामार्गातील शेतकऱ्यांनी शिरोळ, जिल्हा कोल्हापूर इथे स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे संस्थापक आणि माजी खासदार राजू शेट्टी यांची भेट घेऊन आंदोलनाबाबत चर्चा केली. शेट्टी यांनी लोकसभा निवडणुकीनंतर आंदोलनाचं रणशिंग फुंकण्यात येईल असं आश्वासन या शेतकऱ्यांना दिलंय. दुसरी बातमी, केंद्र सरकारनं राज्य सरकारच्या प्रमाणपत्रानंतर कालनामक बिगर बासमती तांदळाच्या एक हजार टन निर्यातीला परवानगी दिली आहे. कालनामक तांदूळ हा तांदळाचा प्रीमियम वाण आहे. त्याची लागवड उत्तर प्रदेशमध्ये केली जाते. केंद्र सरकारनं निश्चित केलेल्या सहा ठिकाणांवरून राज्य सरकारच्या मान्यतेनंतर शुल्कमुक्त निर्यात केली जाणार आहे. सध्या उकडा तांदळाच्या निर्यातीवर केंद्र सरकारनं वीस टक्के निर्यात शुल्क आकारले, तर सर्व प्रकारच्या बिगर बासमती तांदळावर सरकारनं निर्यात बंदी घातलेली आहे. कालनामक तांदळाच्या एक हजार टन निर्यातीला परवानगी देणारी अधिसूचना केंद्रीय अर्थ मंत्रालयानं दोन एप्रिल रोजी काढली आहे. तिसरी बातमी, नाशिक जिल्ह्यातील चारा पाणीच्या टंचाईवर मात करण्यासाठी जिल्हा प्रशासनाकडून उपाययोजना केल्या जात आहेत. ग्रामीण भागातील भीषण चारा पाणी टंचाईची शक्यता लक्षात घेऊन जिल्हाधिकारी कार्यालयाकडून टंचाई नियंत्रण कक्ष सुरू करण्यात आल्याची माहिती जिल्हाधिकारी जलज शर्मा यांनी दिली आहे. तर या कक्षासाठी शून्य दोन पाच तीन दोन तीन एक सात एक पाच एक हा दूरध्वनी क्रमांक असणार आहे, असंही जिल्हाधिकारी शर्मा यांनी सांगितलं आहे. नाशिक जिल्ह्यात अपुरा पाऊस झाल्यानं काही भागात पाणी टंचाई तीव्र होण्याची शक्यता आहे. सप्टेंबर महिन्यातच जिल्ह्याबाहेर होणाऱ्या चाऱ्याच्या वाहतुकीवर नाशिक जिल्हा अधिकाऱ्यांनी बंदी घातली होती. तसंच तलाव कालव्यांसह धरणांवर असणाऱ्या थ्री फेज मोटरींचा वीज पुरवठा बावीस तास अनिश्चित काळांसाठी बंद ठेवण्यात येणार आहे. पण सिंगल फेज वीज पुरवठा अखंड सुरू राहील. यामुळे या भागातील थ्री फेज मोटरला सकाळी दोन तासांपेक्षा जास्त वीज पुरवठा होणार नाही. त्यामुळे ग्रामस्थांनी पाण्याच्या उपसा करण्यासाठी मोटरपंप किंवा इतर कोणत्याही यंत्रांचा वापर करू नये असं आवाहनही जिल्हाधिकारी शर्मा यांनी केलं आहे. चौथी बातमी, अहमदनगर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या सभासद प्राथमिक विकास सेवा संस्थांनी ज्या पिकावर कर्जदार सभासदांकडील नियमित कर्ज तीन लाखांपर्यंत कर्जावरील वसूल केलेले व्याजदर कर्जदार शेतकरी सभासदांना परत केले जाणार आहे. सहकार विभागाचे आदेश डावलून शेतकऱ्यांकडून व्याज वसूल केल्याचा शिवसेना नेत्यांच्या आरोपानंतर जिल्हा सहकारी बँकेनं हा निर्णय घेतला आहे. जिल्हा बँकेचे अध्यक्ष शिवाजी कर्डिले यांनी सांगितलंय की पंधरा ते एकतीस मार्च दोन हजार चोवीस दरम्यान वसूल केलेलं व्याज कर्जदार शेतकरी सभासदांना परत केलं जाणार आहे. शासनाच्या सहकार खात्याच्या परिपत्रकानुसार शेतकरी सभासदाकडून पीक कर्जावरील रक्कम तीन लाखांपर्यंत व्याज वसूल न करण्याबाबतच्या सूचना सर्व जिल्हा बँकांना देण्यात आल्या होत्या. त्यानुसार बँकेने अठ्ठावीस जूनच्या परिपत्रकानुसार जिल्ह्यातील सर्व सभासद प्राथमिक विविध कार्यकारी सोसायट्यांना व्याज वसूल न करण्याबाबतच्या सूचना दिल्या होत्या. प्राथमिक सेवा संस्थांनी त्यांना सदर परिपत्रक मिळण्यापूर्वी नियमित पीक कर्ज परतफेड करणाऱ्या शेतकरी सभासदांकडून पीक कर्जावरील व्याज वसूल केलं होतं. याबाबत अंतिम निर्णय घेण्यासाठी पंधरा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी बँकेच्या संचालक मंडळाची सभा आयोजित करण्यात आली होती. याबाबतचा अंतिम निर्णय घेण्यासाठी पंधरा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी बँकेच्या संचालक मंडळाची सभा आयोजित करण्यात आली आहे. ज्या शेतकरी सभासदांनी एकतीस मार्च दोन हजार चोवीस पर्यंत विहित मुदतीत पीक कर्ज नियमित भरणा केलाय अशा सर्व शेतकरी सभासदांना नियमांनुसार खरीप पीक कर्ज त्वरित वितरित करण्याच्या सूचना देण्यात आलेल्या आहेत. आता आजची सर्वात मोठी बातमी, मराठवाड्यातील पंच्याहत्तर मध्यम प्रकल्पांपैकी चार प्रकल्प कोरडे पडले आहेत. या चार प्रकल्पांमध्ये बीडमधील दोन आणि जालना धाराशिव जिल्ह्यातील प्रत्येकी एका प्रकल्पाचा समावेश आहे. दुष्काळानं शेतकरी पुरता जेरीस आलाय. पिकांना द्यायला तर पाणी नाहीच, पण पिण्याच्या पाण्यासाठीही वनवन भटकावं लागतंय. मराठवाड्यातल्या मध्यम प्रकल्पांपैकी सव्वीस प्रकल्पातील पाणीसाठा जोत्याच्या खाली गेलाय. त्यामध्ये सर्वाधिक अकरा प्रकल्प धाराशिव जिल्ह्यातले आहेत. धाराशिवच्या नंतर क्रमांक दोन लागतो तो बीडच्या सहा मध्यम प्रकल्पांचा. नंतर लातूर आणि जालन्यातील प्रत्येकी तीन, तर छत्रपती संभाजीनगर, नांदेड, परभणीमधील प्रत्येकी एका प्रकल्पामधील पाणीसाठा जोत्याच्या खाली आलाय. मराठवाड्यात सातशे पन्नास लघु प्रकल्प आहेत. या लघु प्रकल्पांपैकी तब्बल एकशे आठ प्रकल्प एप्रिलच्या पहिल्या आठवड्यातच कोरडे ठाक पडलेत. त्यामध्ये सर्वाधिक संख्या कुठली आहे तर पन्नास प्रकल्पांची धाराशिव जिल्ह्यातल्या.
त्यापाठोपाठ बीडमधले छत्तीस, छत्रपती संभाजीनगरमधील बारा आणि लातूरमधील दहा प्रकल्पांचा समावेश आहे. मोठ्या अकरा प्रकल्पांपैकी धाराशिवमधील सीमा कोळेगाव तर बीडमधील माजलगाव आधीच मृतसाठ्यात गेलेत. दुसरीकडे धाराशिवमधीलच निम्न तेरणा, परभणीतील निम्न दुधना, बीडमधील मांजरा हे प्रकल्प मृतसाठ्याच्या उंबरठ्यावर आहेत. जालना जिल्ह्यातील सत्तावन्न लघु प्रकल्पात तर उपयुक्त पाण्याचा थेंबसुद्धा या धरणांमध्ये शिल्लक नाही आहे. म्हणजे ही सर्व प्रकल्प मृतसाठ्यात गेले आहेत. परभणी, बीड आणि धाराशिव या तिन्ही जिल्ह्यातील लघु प्रकल्प झपाट्यानं मृतसाठ्याच्या दिशेने वाटचाल करतायत. त्यामुळं पुढील काही दिवसात मराठवाड्यावर मोठं पाणी संकट येईल अशी चिन्ह दिसू लागली आहेत. सध्या निवडणुकांचं वारं वाहू लागलेलं आहे, त्यामुळे दुष्काळाकडे सरकारनंही सोयीस्कर दुर्लक्ष केलेलं दिसत आहे. तातडीच्या उपाययोजना म्हणून पिण्याच्या पाण्याचे टँकर तेवढे सुरू करण्यात आलेत खरे, पण त्यातही स्वतःची खिशे भरून घेणाऱ्यांचा सुळसुळाट आहे. पण ते असो, मुख्यमंत्री शिंदेंनी मराठवाड्याच्या सिंचन प्रकल्पासाठी तेरा हजार कोटींच्या विशेष पॅकेजची घोषणा केली होती मराठवाडा मुक्ती संग्राम दिनाच्या निमित्तानं. पण प्रत्यक्ष मंजुरी देताना या पॅकेजला कात्री लावली होती. अर्थात मराठवाड्याचा दुष्काळ संपवण्यासाठी घोषणा करणारे ते काही पहिले मुख्यमंत्री नाही आहेत. यापूर्वीही मराठवाडा मुक्तीसंग्रामाचं निमित्त साधून आकर्षक घोषणांचा बोळा मराठवाड्यावर वारंवार फिरवला गेलेला आहे. त्यासाठी दुष्काळाचे दाखले सुकाळात देण्यात आलेत, पण तरीही मराठवाड्याचा दुष्काळ काही संपत नाही. दुष्काळ म्हणजे नैसर्गिक आपत्ती हे जरी खरं असलं तरी शासनकर्त्यांच्या उदासीन कारभारानं दुष्काळाची दाहकता अधिकच वाढवून ठेवलेली आहे. एप्रिलच्या सुरुवातीलाच कोरडे ठाक पडणारे जलाशय शासनकर्त्यांच्या या उदासीन कारभाराच्या खुणाच म्हणाव्या लागतील. या माहितीसोबत, या बातम्यांसोबत मी तुर्तास इथेच थांबतोय. मी दररोज संध्याकाळी सहा वाजता ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलवर शेती आणि शेतकऱ्यांच्या हिताच्या बातम्या घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही अजूनही ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा. व्हिडिओ महत्त्वाचा वाटला असेल तर जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. पुन्हा भेटू, तोवर तुम्ही तुमची आणि तुमच्या जवळच्या माणसांची काळजी घ्या.